काही दिवसांपूर्वी मी सहाय्यक आयुक्त नायकल साहेब आणि आरोग्य प्रमुख बोर्डे मॅडम असतील यांना एक निवेदन दिलं होतं की सदर जनावरांचा मृत्यू कोणत्या कारणाने होतोय, याच्या पाठीमागं कुठला नक्की नवीन कुठला रोग वगैरे आपल्या या भागामध्ये आला तर नाहीये ना, याची शहानिशा करण्यासाठी मी आज एक परत सहाय्यक आयुक्तांसोबत सर्व भागाची पाहणी केली आम्ही आणि साधारणतः त्या भागामधील जी काही आजही काही जनावरं मृत पावली त्यांना आपण पोस्टमार्टमसाठी पाठवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या ब्लड सॅम्पल घेऊन नक्की हा कुठल्या प्रकारचा आजार तर नाहीये ना आणि याच्यामधनं कुठला धोका निर्माण होणार नाही ना, याची शहानिशा करण्यासाठी पुढे पालिका प्रशासनाला आपण तसं सुचवलेलं आहे. पालिका प्रशासन पूर्णपणे या संदर्भात योग्य ती दखल घेऊन त्यांनी पुढे कारवाई केली आहे. परंतु नागरिकांनी तसं भयभीत न होता आपण जे काही लवकरच आपल्याला पालिका प्रशासनाकडनं समजेल की नक्की याच्या पाठीमागं कुठला आजार आहे का, विषबाधा झाली आहे का, आणखीन दुसरं नवीन काही कारण आहे, परंतु लवकरात लवकर पालिका.